आज मी बनवली होती दाताळची कढी आणि datalfry. त्यासाठी मी टोपामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेलामध्ये लसूण पेस्ट, हिरवं वाटण घालून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाला आणि हळद घालून घेतली आहे. मसाला शिजल्यानंतर टोमॅटोची जी प्युरी आहे ती घालून घेतली आहे आणि झाकण ठेवून टोमॅटो प्युरी शिजण्यासाठी ठेवून दिली आहे. टोमॅटो शिजल्यानंतर त्याला तेल सुटे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दाताळीचे तुकडे आणि हवं तितकं पाणी घालून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ आणि मीठ घालून कढीला उकळाईपर्यंत कढी शिजवून घ्यायची आहे की आपली कढी तयार होते. datalfry करण्यासाठी त्यामध्ये आपल्याला लसूण पेस्ट, हिरवं वाटण, मसाला, हळद, मीठ, लिंबाचा रस, लहान चमचा बेसन घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तव्यावर तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर मासे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. कॉफीसाठी मी आज बेड बनवून घेतला आहे. ती किती बसेल ते माहीत नाही, पण माझी हौस म्हणून मी तिच्यासाठी बेड बनवला आहे. त्यानंतर मी गेले माझ्या आजोबांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. ते दरवर्षी बोलतात की माझा बर्थडे का सेलिब्रेट करते, पण माझी हौस म्हणून मी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करते. लहान असताना त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं आहे. आता आमची वेळ आहे त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची.